Welcome to my new blog. आज तारीख आहे तेवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. आज आजारी आहे ना मी. आज लय आजारी असल्यामुळं जरा मला काय बोलाही ना, आवाज पण जरा खराब झाला आहे. कारण की काल रात्री लय ताप आलेला. ताप आलेला म्हणजे मला काय कळालंच नाही. दिवसभर काय काल ताप नव्हता आणि नेमकं संध्याकाळचंच ताप जास्त आला. मग पळत गेलो दवाखान्यात. मग दवाखान्यात म्हटलं ताप आला आहे बघा, चेक करा. मग डॉक्टरनी चेक केलं. चेक करून मग म्हटले इंजेक्शन द्यायची काय गरज नाही म्हटले, गोळ्या बिळ्या दिल्या. जर लईच ताप काय थांबत नसला म्हणले मग रक्तलघवी चेक करून घे म्हणले, जर ताप थांबत नसला तर चालते म्हणलं. मग आलो, मग घरी आलो जरा. मग घरी मग एक गोळी खाल्ली, ती एक जेवणानंतर खायची होती. परत थोडंसं जेवलो, मग बाकीच्या गोळ्या खाल्ल्या, झोपलो. मग सकाळी उठून बघतोय तर मग काय ताप कमी आला थोडासा. आणि आज काय कामावर गेलोच नाही. आज काय चार पाच दिवस झालं कामावर गेलोच नाही, कारण की चार पाच दिवस झालं हे दिवाळी, मग त्यात पाच दिवस गेला, आज सहावा दिवस. म्हणलं आज कामावर जावं सरळ होऊन, पण आज पण काय <clears throat> आज पण काय बरं वाटेना. मग कामावर फोन करून सांगितलं मी काय आज येणार नाही, उद्यापासून येतो म्हणलं. चालतंय म्हणलं ये. मग काय गेलोच नाही कामावर पण. म्हणलं घरात बसून काय करावं, घरात बसून पण काय कर म्हणा, सारखं इकडं तिकडं फिरतच बसले आपल्या घरात. म्हणलं तुळशीचा कट्टा आहे आमचा, नवीन बांधला आहे ना, म्हणजे एक दोन तीन महिने झाले बांधून नवीन. म्हणलं त्याला कलर तर द्यावं असं, म्हणजे एक पिवळा कलर आणला आहे तो तर द्यावा म्हटलं. पिवळा कलर दिला आहे त्याला आणि वरनं सोनेरी कलर दिला आहे. सोनेरी म्हणजे कसा दिला तुम्हाला दावतो. हे बघा आमचा तुळशीचा कट्टा आहे. या तुळशीच्या कट्ट्याला बघा असा कडन पण कलर दिला आहे, कडन कलर दिला आहे. आणि या तुळशीच्या कट्ट्याला दिलेला सगळा पिवळा कलर दिलेला. आणि पिवळा कलर म्हटलं वरनं पण काय पिवळा कलर चांगलं दिसेना म्हटलं. म्हणलं आता इथनं अर्धं एवढं सोनेरी सोनेरी कलर देऊया म्हटलं. मग सोनेरी कलर आणला दुकानातनं जाऊन, इथनं जी इथपर्यंत अर्धा कलर दिला सोनेरी. आता बघ असं भारी दिसतंय सोनेरी कलर. आणि सगळाच देणार आहे. आणि सगळाच द्यायचं म्हटलं तर हिथं पण दिला आहे, नाही हिथं अर्धा दिला आहे कलर, हिथं दिला आहे, हिथं राहिला आहे अर्धा आणि हिथं अर्धा राहिला आहे. आणि कडनं म्हणायचं म्हणजे आणि हिथं पण थोडासा राहिला आहे, म्हणजे एवढा कलर खाली द्यायचा राहिला आहे, कारण की कलर आता शिल्लक नव्हता ना, आता संपला कलर. आता थोड्या वेळाने जाणार दुकानात आणून मग सगळा कलरच देणार आहे सोनेरी कलर, म्हणजे सगळा सोनेरी कलरच देणार आहे. म्हणजे कसं भारी दिसतंय ना एकदम झकास. आता तुळशीचं लग्न पण येणार नाही, मग आता तुळशीचं लग्न येणार आहे म्हटलं मला आता रंगवूनच ठेवावं.
मस्तपैकी. ही कोंड्या बघा कशा ठेवल्या त्या कडन, भारी दिसते ना कुंड्या ठेवल्यावर. एकाला गुलाब आलाय बघा. म्हणलं आता याला कलर देऊनच टाकूया. मग सगळीकडे दिला आणि इथं पण दिला बा. इथं भांडी गाठ हे आहे भांडी घासायचं, इथं पण दिला पिवळा कलर. कलर शिल्लक राहिलेला ना, म्हणलं इथं पण देऊन टाकावं सगळा. इथं पण दिलाय कलर. हे काय टर्पिल पण आणले, टर्पिल आणलंय, ब्रश आणलेला, ब्रश धुवून ठेवलाय. ही डबी मी हे काय या दोन डबे आणलेल्या, या दोन डबे आणलेल्या. ही डबी ही काल आणलेली डबी, काल कलर दिला इथं, म्हणजे सगळा या तुळशीला दिला काल डबं कलर आणि इथं खाली दिला. आणि ही बारकी डबी, ही बारकी डबी आणली म्हणलं मला पुरल खाली इकडं तिकडं पुरल, तर काही एवढीच पुरली, इथनं एवढी एवढी ही खाली एवढीच डबी एवढी पुरली. मला काय वाटलं माहिती आहे, ही डबी एवढी आहे का नाही सगळीकडं पुरल या तुळशीला, मग ही काय पुरली नाही. आता तिसरी डबी आणायला लागते, आता तिसरी डबी थोड्या वेळानं आणणार. एवढ्या डबा गेला बघा दोन. मग आता तिसरी डबी आणून सगळे मग इकडं तिकडं कलर देणार, म्हणजे सगळा पूर्ण कंप्लीट कलर होते सोनेरी. एक दोन महिन्यापूर्वी मी स्टँड आणलेलं बघा, वय स्टँड, स्टँडचा पाक चेंदा मेंदा झाला. हे काय हे इकडं तुटलं स्टँड, म्हणजे हे उभा करायला गेलो ना, म्हणजे असं हे म्हणजे हे असं दाबाय गेलो खाली, असं दाबाय गेलो खाली हे, आणि ह्याच्यावर दाब पडला ना मग हे तुटलं. कसं काय तुटलं काय, नाजूक होतं वाटतं बहुतेक. आता दुसरं आणायला पाहिजे स्टँड, काय आता तुटलेलंच आहे, जाऊ दे आता काय दुसरं आणायचं. पाचशे रु नाही नाही पाचशे नऊ सातशे रुपयाला स्टँड मागवलेलं, सातशे रुपयाला होतं. आता फ्लिपकार्टवरनं दुसरं मागवायचं. हे आता भंगारमध्येच टाकायचं, जाऊ दे काय आता ह्याचा उपयोग पण नाही आहे. पाऊस यायला लागलाय ना आता कटूर टाकायलाय, पाऊस यायला भिजणार की चड्डी. हे काय आला पाऊस या लागलाय. हा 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 पाऊस यायला लागलाय. हा हा ही बघा नेमकं कपडे आत्ता काढले ना आत्ता पाऊस यायला लागला. हे काय कपडे जर काढली नसती तर पाऊस सगळी भिजली असती. ही काय वल्ली चड्डी आहे त्यांनी टाकून गेले आत्ता. ही म्हणली भिजू दे असू दे, काय लागायचे नाही त्यांना. म्हणजे ही फरशी पुसायची आतलं कापड आहे नाही.